स्वच्छ व सुंदर ठाणे हे आता बदललेले वाहतूक कोंडीचे ठाणे बनले असल्याने शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे यांनी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन त्यांना वाहतूक कोंडीवर उपाययोजना तात्काळ करा, नाहीतर जन आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल असा थेट इशारा पत्राद्वारे दिला आहे. या पत्रात वाढत्या शहरीकरणाबरोबर वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न अतिशय जटिल होत चालला आहे. दरम्यान कोंडी कमी करण्याऐवजी प्रशासनातील अधिकारी महसूल गोळा करण्यात व्यस्त असल्याचा आरोप शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे. या संदर्भात वारंवार प्रशासनाला कळवून देखील त्याचे योग्य प्रकारे नियोजन केले जात नसल्याने प्रशासनाविषयी नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला असल्याचे विचारे यांनी सांगितले. गेल्या 4 वर्षापासून ठाण्याच्या घोडबंदर रोडवर मेट्रो मार्गाचे काम सुरू आहे. तसेच शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेले असून निकृष्ट कामामुळे भरलेले खड्डे पुन्हा पूर्ववत होतात. दरम्यान सर्व्हिस रोड मोकळे नसल्याने खड्ड्यांमुळे व निमुळत्या रस्त्यामुळे हायवे महामार्गावर एकामागून एक वाहने उलटून अपघात होत आहेत. ही वाहने तात्काळ उचलून नेण्याऐवजी वाहने त्याच ठिकाणी अनेक दिवस पडून असतात, असे यावेळी राजन विचारे यांनी आपल्या निवेदनात म्हटलेले आहे. तसेच या सणासुदीच्या काळात सुद्धा ही वाहतूक कोंडी कमी करण्याऐवजी प्रशासकीय अधिकारी महसूल गोळा करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे गेल्या 6 महिन्यापासून हायवे पूर्वद्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे, असे ह्या पत्रामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री या ठाण्यातील असल्याने शहरात फिरत असताना शहरातील अंतर्गत रस्तेसुद्धा बंद केले जातात. तसेच ठाण्यातील अंतर्गत रस्त्यावर, डिव्हायडर रस्त्यावर अनधिकृतपणे पार्किंग केलेल्या वाहनांमुळे रस्ते छोटे झाल्याने नागरिकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. सध्या ठाण्यातील राजकारणाच्या नातेवाईकांना, स्वीय सहाय्यकांना तसेच चिल्लर पदाधिकाऱ्यांना देखील पोलीस सुरक्षा देण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे दिलेली सुरक्षा कमी करून तेच मनुष्यबळ ठाण्याच्या नाक्यानाक्यावर तैनात करावेत, अशी मागणी शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे यांनी पोलीस आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. त्याचबरोबर गेल्या 3 वर्षापासून वागळे इस्टेट परिसरातील स्थानिक रहिवाशांनी रोड नंबर 26 वागळे इस्टेट ठाणे येथील डम्पिंग कचरा संकलन केंद्र हटवण्यासाठी आपल्या केंद्रावर मोर्चा, धरणे आंदोलन व महापालिकेसमोर आमरण उपोषण केले. त्यावेळेस त्या डम्पिंग ग्राउंडची फक्त साफसफाई केली, परंतु सदर जागेवर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढिगारा साचला असून संपूर्ण परिसरामध्ये दुर्गंधीमुळे रोगराईचे प्रमाण वाढलेले आहे. तरी नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून सदर डम्पिंग ग्राउंड तात्काळ तिथून हटवण्यात यावे, अन्यथा मोठे जनआंदोलन करण्यात येईल, असे सुद्धा महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिलेल्या निवेदनात राजन विचारे, शिवसेना नेते, माजी खासदार यांनी दिले आहे.
आयुक्तांची भेट घेतली, काय सांगाल?
मला वाटतं या ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे, गेले 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी विकासाच्या नावावरती वाहतूक कोंडीचं कारण देऊन तिथे सर्वसामान्याला या वाहतूक कोंडीतून मुक्तता होण्यासाठी त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी ट्रॅफिक असेल किंवा इतर महापालिका असेल, आज तुम्ही बघितलं असेल सबंध घोडबंदर परिसर असेल, मी सकाळी 8 वाजता घरातून निघालो होतो आणि कापूरबावडीपर्यंत यायला मला 12 वाजले साहेब. म्हणजे आज 3:13 नाही 12 वाजले. आज तुम्ही बघितलं ठाण्याचे संबंध ट्रॅफिक कोंडी आज सर्वसामान्य माणसाला जर ठाणा स्टेशनला यायचं असेल तर मला वाटतं 2-2 3-3 तास लागत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. या सरकारला किंवा या प्रशासनाला बिलकुल ठाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी बिलकुल वेळ नाही. फक्त याला या नगरसेवकाला फोड, त्या नगरसेवकाला फोड, याला फोड, त्याला फोड, हे एवढेच सर्व कामं त्यांची चालू आहे. परंतु आज सर्वसामान्य माणूस आज हवादिल झालेला आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल की आज दिवसभरामध्ये नियमाप्रमाणे हेवी ट्रॅफिक सोडू नये असा नियम असताना सुद्धा आज ठाणे शहरामध्ये हेवी वाहतूक त्या ठिकाणी सोडली जाते. त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलीस नसतात, वॉर्डनवरती सोपवलं जातं. आणि आज तुम्ही बघितलं असेल सर्व मुख्यमंत्री जर येणार असेल तर एक एक तास 2-2 तास मला वाटतं सर्व रस्ते बंद केले जातात. आणि कशासाठी हे काय करता तुम्ही? आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ ह्या संबंध ठाणे पोलीस यंत्रणामधले जवळजवळ 60% पोलीस तर मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये असतात. सर्वसामान्य तिथे ह्याला ट्रॅफिकला पोलीसच त्या ठिकाणी नाही. आज तुम्ही बघितलं तर कित्येक दिवस आपल्याला ट्रॅफिकसाठी अधिकारी त्या ठिकाणी, आता मला वाटतं चांगले अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आज आम्ही पोलीस कमिशनरना मला वाटतं मी जवळजवळ 20 ते 22 फोन सकाळपासून केलेले आहेत. म्हणजे एक एक तास एका जागेवरनं न हलता त्या ठिकाणी ट्रॅफिक त्या ठिकाणी ठप्प झाली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये जर असं हे झालं तर मला वाटतं आम्हाला त्या महापालिका आयुक्त असेल किंवा महापालिके आपला पोलीस आयुक्त असेल त्यांच्या दालनामध्ये बसण्याशिवाय दुसरा कुठलाही रस्ता नाही. आणि या संदर्भामध्ये आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की या जर ही ट्रॅफिकची समस्या दूर झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल.
सर, याच्यामध्ये सरकारचा ढिसाळ कारभार किंवा नियोजन कुठेतरी चुकतंय का?
सरकारला वेळ नाही ना. सरकार, मी मगाशी सांगितलं तुम्हाला, सरकारला फक्त हा लोकप्रतिनिधी फोड, ही पार्टी फोड, ती पार्टी फोड, एवढंच चालू आहे. बाकी काही घेणं देणं नाही त्यांना नाही आहे. आज तुम्ही बघितले असेल सर्व शहरातले एकही रस्ता असा नाही की त्या ठिकाणी ट्रॅफिक कोंडी नाही, सर्व ठिकाणी ट्रॅफिक कोंडी झालेले आहेत. मग तुम्ही शहरामध्ये घ्या, घोडबंदर घ्या, बाळकुम घ्या, ढोकाळी घ्या, वर्तकनगर घ्या, कुठला एक रस्ता मला दाखवा या ठिकाणी सर्व ट्रॅफिकचे 3-13 वाजलेले आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे म्हणून सर्वत्र मिळत आहेत, तर बदललेलं ठाणे दिसतंय.
अहो बदलते नाही, पहिलं आहे ते ठाणं सांभाळा. कळलं की नाही? ठाण्याची वार्ता तुमच्या काळात 2.5 वर्षामध्ये झालेली आहे, ते पहिलं आधी सुधारा. नवीन काय नको आहे. विकासाच्या नावाखाली तुम्ही किती लोकांना उल्लू बनवाल. आज तुम्ही बघितलं असेल की घोडबंदर रस्त्यावरती किती खड्डे पडलेले आहेत, ट्रॅफिक जाम आहे, नवीन नवीन प्रयोग केले जातात मास्टिंगचे, परंतु घोडबंदर रस्त्याला 13 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी नवीन अत्याधुनिक पद्धतीने मास्टिंग केलं. 8 दिवसामध्ये ते उघडलं. शेवटी आम्ही त्या कलेक्टर साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, हे जो कोण असेल ठेकेदार त्यावेळी गुन्हे दाखल करा. तेव्हा मग त्या ठेकेदारांनी काम केलं. परंतु आज परत एकदा त्या ठिकाणी सर्व ते निघालेलं आहे. म्हणजे कशासाठी लोकांना उल्लू बनवताय तुम्ही? आणि आज तुम्ही बघितलं असेल काय परिस्थिती आहे, महिलांची सुरक्षा वाऱ्यावर आहे, त्या ठिकाणी लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. काय तुम्ही काय करता काय तिथे बसून? तुम्ही ते काम करायचे लायक नाहीत, त्यामुळे तुम्ही आता मला वाटतं जनता तुम्हाला घरी बसली.
सर, शिपी तलावचा डम्पिंगचा विषय अजूनही तसाच आहे.
मला वाटतं मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातला विषय गेली कित्येक वर्ष स्वतःच्या मतदारसंघातले प्रश्नसुद्धा सोडू शकले नाहीत.
गर्दी
त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी झालेले आहेत, लोक त्या ठिकाणची हवादिल झालेली आहेत, कित्येक वेळेला आंदोलन झालेले आहे, लोक रस्त्यावर उतरून आंदोलन, दरवेळेला आश्वासन दिलं जात आहे. आज आम्ही आयुक्तांना भेटलो होतो, आयुक्त म्हणाले की या संदर्भामध्ये आम्ही ॲक्शन घेतो आणि सर्व ती जे काही डम्पिंग जे 30% त्या ठिकाणी कचरा आहे तो आम्ही काढून घेतो, असं आश्वासन आम्हाला आयुक्तांनी दिले आणि आम्हाला विश्वास आहे ते काम होईल. जिवंतपणी माणसाला हलाल करून सोडतायत आणि मेल्यानंतर सुद्धा तीच हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आज तुम्ही बघितलं एवढ्या महानगरपालिका 2-2 वर्षाची बिलं त्या ठेकेदारांची दिलेली नाहीत. या ठिकाणी टॅक्स रूपाने पैसे गोळा करतात, परंतु ज्या सुविधा द्यायला पाहिजे दिलेल्या आहे. मोठमोठ्या घोषणा करायच्या, हे करायचं, कशासाठी करता तुम्ही? आज सर्वसामान्याच्या टॅक्सच्या रूपाने येतात, त्याला सुविधा देण्याचं काम करायला पाहिजे, परंतु तुम्ही सुविधा देताय का? जनतेला तुम्ही उल्लू बनवायचं काम चालू आहे त्यांचं.